तथागत गौतम बुद्धाला आत्मा, परमात्मा किंवा स्वर्ग नर्क वर ह्या सगळ्या ज्या संकल्पना आहेत त्या मान्य नव्हत्या. बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा या शब्दाला कडाडून विरोध केला होता. म्हणजे क्रांतीचे बाप असणारे सगळ्या प्रकारच्या ज्या क्रांत्या भारतामध्ये झाल्या या सगळ्या क्रांतीची सुरुवात ही क्रांतिबा फुले यांच्यापासून झाली. म्हणजे ते क्रांतीचे बाप आहेत या अर्थाने त्यांना आपण क्रांतिबा म्हणतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज अकरा एप्रिल, आजच्या दिवशी क्रांतिबा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती देशभर साजरी केली जात आहे. या निमित्तानं मी आपणा सगळ्यांना सविनय जयभीम करतो. आपण जेव्हा क्रांतिबा फुल्यांचा उल्लेख करतो तेव्हा काही मंडळी हे त्यांना महात्मा फुले असे म्हणतात. हे मान्य आहे की त्यांना त्यांच्या श त्या शतकाच्या निमित्तानं त्यांना मुंबईमध्ये त्यावेळेला मुंबईतल्या कोळीवाडा भागामध्ये, मांडवी कोळीवाडा भागामध्ये त्यांना ही उपाधी देण्यात आली होती. परंतु त्यांचे सगळ्यात महत्त्वाचे जे शिष्योत्तम आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या शब्दाला कडाडून विरोध केला होता. ते म्हणत ते एक ते शिष्य होते, हे तथागत गौतम बुद्धाचे शिष्य होते आणि तथागत गौतम बुद्धाला आत्मा, परमात्मा किंवा स्वर्ग नर्क वर ह्या सगळ्या ज्या संकल्पना आहेत त्या मान्य नव्हत्या. आणि म्हणून बाबासाहेब म्हणत होते इथे हा आत्मा परमात्मा हा काही नाही आहे, हे जे महात्मे आहेत ते फक्त धूळ उडवण्याचं काम करतात, त्यांचे कोणत्याही प्रकारचं ते पायाभूत तत्व किंवा पायाभूत विचार मांडत नाहीत. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना महात्मा यापासून इवन आपण सगळे जाणतो की या देशातले दुसरे एक महात्मा आहेत, त्या महात्म्यांच्याबद्दल देखील बाबासाहेबांनी त्यांना कधीही महात्मा म्हटलं नाही, त्यांना ते नेहमी मिस्टर गांधी असे म्हणत होते. त्यांचं जे अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आहे What Congress and Gandhi have done for Untouchable, या पुस्तकातसुद्धा त्यांनी महात्मा असा उपयोग केला नाही, तर त्यांनी मिस्टर गांधी असाच उपयोग केला आहे. असे हे म्हणजे क्रांतीचे बाप असणारे सगळ्या प्रकारच्या ज्या क्रांत्या भारतामध्ये झाल्या या सगळ्या क्रांतीची सुरुवात ही क्रांतिबा फुले यांच्यापासून झाली. म्हणजे ते क्रांतीचे बाप आहेत या अर्थाने त्यांना आपण क्रांतिबा म्हणतो. त्यांनी या देशामध्ये काय केलं नाही. या देशामध्ये जी जातीप्रथा होती त्या जातीप्रथेबद्दल, या देशामध्ये ज्या अत्यंत वाईट अशा ज्या प्रवृत्त्या होत्या त्या सगळ्यांवर त्यांनी घणाघात हल्ला केला. त्यांनी इथल्या महिलांना शिक्षण दिलं, अस्पृश्यांच्या शाळा काढल्या. इतकंच नव्हे तर स जे छत्रपती शिवाजी महाराज यांची देखील त्यांनी समाधी शोधून काढली आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक व्हावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले. पुण्यातल्या मंडळींनी त्याला विरोध केला असला तरी आज आपण पाहतोय त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं मंडळी राज्यसुद्धा करत आहेत. म्हणजे ह्याची समाधी शोधून काढणारे आणि ते त्याला येणारे असे क्रांतिबा फुले यांची आज जयंती आहे. या जयंतीनिमित्तानं मी त्यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्यावर काही वर्षापूर्वी लिहिलेली एक कविता मी आपणासमोर सादर करतोय. या कवितेमध्ये बाबा त्यांनी लिहिलेलं केलेलं सगळं जे कार्य आहे ते सगळ्या कार्याचा याच्यामध्ये तुम्हाला उपयोग झालेला दिसेल किंवा त्याची नोंद मी केलेली आपल्याला दिसेल. तर ही कविता मी आपल्याला बोलून दाखवतो आणि त्या कवितेमध्ये अर्थातच त्यांच्याबरोबर माता सावित सावित्रीमाई यांचासुद्धा उल्लेख येणार आहे. इतकंच नव्हे तर याच पुण्यामध्ये या पुण्यामध्ये त्यांना ही कसली फुले, ही तर दुर्गंधी अशा प्रकारे त्यांच्यावर कडाडून हल्ला करण्यात आला होता. त्या काळात लिहिलेली कविता असल्यामुळे त्या काळाचा सुद्धा संदर्भ या कवितेत आहे. ही कविताच मी बोलून दाखवतो. या कवितेचं नाव आहे क्रांतिबा. अर्थातच ही बा क्रांतीच्या बापावर लिहिलेली कविता आहे. किर काळोखात चांदणीनं चमकावं, किर काळोखात चांदणीनं चमकावं, तसेच तुझे चमकणे भारतवर्षाला लाभदायक ठरले, पायाखालील जळिताचे त्यामुळे दर्शन घडले. तुझ्या आधी कित्येक पिढ्या अंधारात वावरल्या, तुझ्या आधी कित्येक पिढ्या अंधारात वावरल्या, विषमता मानहानी या शास्त्रांनी भादरल्याही गेल्या. सतत घुसमटत राहिलास, सतत घुसमटत राहिलास अज्ञान निर्मित दास्याच्या शृंखलात. त्यांना तरी कुठे माहीत होतं, त्यांना तरी कुठे परिचित होता प्रकाशाचा तोंडवळा, निनादला नव्हता अस्मितेचा एकही हुंकार. त्यांच्या दुःखांचा तू हुंकार, त्यांच्या दुःखांचा तू पहिला हुंदका, मांडला सत्यासत्याचा हिशेब, स्पष्ट केला सत्यशोधनाच्या दिशा, दिला शेतकऱ्याच्या हाती आसूड, फटकवले शतकानुशतकीच्या छळवाद्यांना, हुडकलंस ब्राह्मणी कसब, चढवला हल्ला ब्राह्मणी संस्कृतीवर.
दिक्कालाला छेदणारी तुझी नजर, दिक्कालाला छेदणारी तुझी नजर, पाहत होती माणसाच्या कर्तृत्वाने रुंदावलेला परीघ, पाहत होती माणसाच्या कर्तृत्वाने रुंदावलेला परीघ, आकाशाला कवेत घेणाऱ्या हाताचे सामर्थ्य, आकाशाला कवेत घेणाऱ्या हाताचे सामर्थ्य, त्याच हाताने बांधणारे देव दैवत आणि धर्म, तुझ्या हल्ल्याचे विषय न ठरते तरच नवल. जाणवली तुला स्त्रियांची मर्दुकी, जाणवली तुला स्त्रियांची मर्दुकी, सावित्री माय संज्ञान झाली. तुझ्या जन्माबरोबर नव्या युगाला तांबडं पडलं, तुझ्या जन्माबरोबर नव्या युगाला तांबडं पडलं, क्रांतीचं बीजारोपण झालं, सत्यशोधकांना सत्ता सापडली, पाठ फुटलेल्यांना ज्ञानाची भांडारे खुली झाली. तरी तुला ते कम्युनिस्ट म्हणतायत, तुला तरी ते कम्युनिस्ट म्हणतात, दुर्गंधी म्हणतायत, म्हणत बिचारे. तरी तुला ते कम्युनिस्ट म्हणतायत, दुर्गंधी म्हणतायत, म्हणत बिचारे. तू तर शूद्रातिशूद्रांचा दुःखाचा एकनिष्ठ भाष्यकार, तू तर शूद्र अतिशूद्रांच्या दुःखाचा एकनिष्ठ भाष्यकार. एकनिष्ठ आणि कम्युनिस्ट, एकनिष्ठ आणि कम्युनिस्ट या दोन परस्पर विरोधी संकल्पना, त्यांचा मिलाप कसा, त्यांचा मिलाप होईलच कसा? सुगंधी फुले परिमल त्यांचा लपणार कसा, परिमल त्यांचा लपणार कसा? जय भीम.